सोशल मीडियावर रीलसाठी तलवार घेऊन फिरणारा अल्पवयीन पोलिसांच्या ताब्यात. ऐन ऊस हंगामाच्या सुरुवातीला राज्यात संततधार पडणाऱ्या पावसामुळे शेतकरी चिंतेत. सक्षम ॲपवरून आपल्या नावे ऑनलाईन अर्ज, ओटीपी काढण्याचाही प्रयत्न. निवडणूक आयोगाचे लोक घरी आले होते, उद्धव ठाकरेंचा गंभीर आरोप. दुबार तिबार मतदार आले तर तिथेच फोडून काढा, राज ठाकरेंची गर्जना. निवडणूक घेण्याची घाई का, निवडणूक आयोगाला सवाल. आजची एकजूट पाहून संयुक्त महाराष्ट्राची आठवण झाली, मोर्चामध्ये शरद पवारांचं वक्तव्य. सत्तेचा गैरवापर सुरू असल्याचाही पवारांचा आरोप. सत्तेच्या मोर्चासाठी राज ठाकरेंचा दादर ते चर्चगेट लोकलने प्रवास, गर्दी असल्यामुळे सोडाव्या लागल्या चार लोकल. मोर्चाला काँग्रेसच्या आजी माजी प्रदेशाध्यक्षांची अनुपस्थिती, कार्यकर्त्यांनाही वेळेवर सहभागी होण्याचे मेसेज. काँग्रेसमध्ये एकवाक्यता नसल्याची सत्ताधाऱ्यांची टीका. विरोधकांचा मोर्चा महाराष्ट्राची दिशाभूल करण्यासाठी रवींद्र चव्हाण यांचा घणाघात. महाविकास आघाडीच्या मोर्चाला प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपचं मूक आंदोलन. सदोष निवडणूक याद्यांवरती निवडणुका घेण्यासाठी आमचाही आक्षेप, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचा विरोधकांच्या सुरात सूर. याद्या दुरुस्त करण्यासाठी हरकत नसल्याचंही केलं स्पष्ट, शिरसाट यांचाही दुजोरा. कारखानदारांनी एकत्रित येऊन चौतीसशे ते चौतीसशे पन्नास पर्यंत दिलेली उचल मान्य नाही, माजी खासदार राजू शेट्टी यांचं वक्तव्य. कार्यकर्त्यांनी भूमिगत होऊन आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचं केलं आवाहन.